पिंजरा नावाचा सिनेमा होता, त्या पिंजऱ्याच्या सिनेमात ते मास्तर होता, तशी आता भाजपची अवस्था झाली. म्हणजे मास्तराला तमाशाचा नाद इतका लागला की तोच तुणतुणा हातात घेऊन सर्वात पुढे उभा राहायला लागला. आणि म्हणून त्यासाठी आपण सर्वांनी ताकदीनं उद्याच्या निवडणुका लढवल्या पाहिजेत. आता राग येईल, पण भाजपची अवस्था, पिंजरा नावाचा एक पिक्चर होता, पिंजरा नावाचा सिनेमा होता, त्या पिंजऱ्याच्या सिनेमात ते मास्तर होता, तशी आता भाजपची अवस्था झाली. म्हणजे मास्तराला तमाशाचा नाद इतका लागला की तोच तुणतुणा हातात घेऊन सर्वात पुढे उभा राहायला लागला. तशी अवस्था झालेली आहे. एक सहज सांगतो, ये बंद करने आए थे तवायफों के कोठे. हे सांगायचे की नाही, खाने न दूंगा, खाऊंगा न खाऊंगा न खाने दूंगा, यासाठी ये बंद करने आए थे तवायफों के कोठे, मगर सिक्कों की खनक सुनकर, मगर सिक्कों की खनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे. असा प्रॉब्लेम आहे सगळा. आणि म्हणून अकोला काय, अमरनाथला काँग्रेस बरोबर आघाडी केली की काँग्रेसवाल्यांनी काढून टाकल्यावर काँग्रेसवाले हे सगळे अपक्ष झाले आणि काँग्रेसने हे स्वीकारलेलं नाही. पण यांना कुणाशी सत्तेसाठी आघाडी करायला काही वाटत नाही. आणि म्हणून.